नमस्कार, आपण पाहतात कडक बेधडक लाईव्ह.
ही आईने तारुण्यात लग्नाच्या वयात आली. आणि त्या बापाने लग्नाचा विचार केला त्या मुलीच्या.
मुलीचा हो मुलीचा.
मुलगी लग्नाला आलेली घरात सांभाळणं म्हणजे काचेचं भांडं सांभाळण्यासारखं.
आहा.
म्हणून त्या बापाने विचार केला आणि मुलगी मुलगी दिली पुढं. सोना दिली मडी दमडीला.
सोना दिली मडी दमडीला.
सोना दिली मडी दमडीला.
सोना काय दिली मडी दमडीला.
सोना गेली नांदायला.
हो रामा रे.
सोना काय गेली बघा नांदायला.
हो रामा रे.
सोनाबाई नांदायला गेली.
आहा.
पण विपरीत प्रकार मायबाप, त्या गावची रीत परंपरा काही वेगळ्या असतात, परंतु मी त्या गोष्टी सांगणार नाही पवाड्यातून. ज्या ठिकाणी सोना नांदत होती, हळदीच्या अंगामध्ये सोनाबाईच्या घरात जात असताना त्या हळद फुटली आणि शेजारीच असताना रोहिण्याचं घर बाजूला,
रोहिल्याचं घर बाजूला, रोहिल्याचं घर बाजूला.
रोहिण्याचं घर बाजूला, रोहिण्याचं घर त्या बाजूला असताना
आहा.
तो रोहिला निमित्त केलं त्या त्या सोनाबाईचं रूप त्या रोहिल्यानं पाहिलं.
पाहिला असतानी
चंद्राला म्हणते मावळू नको आणि सूर्याला म्हणते
उगू नको. असं त्या सोनाबाईचं रूप आहे.
अगदी बरोबर. सोनाला पाहिलं त्या रोहिल्यानी
आहा.
आणि रोहिल्याच्या मनामध्ये पापी वासना निर्माण झाली त्या मुलीबाईसाठी बाबा. आणि तो रोहिल्या त्या
अहो, माझ्या लग्नाचे काय तेवढं विचारता पाहुणा, दोन तीन लॉन्स बुक होते.
हा.
दोन तीन लॉन्स बुक होते.
दोन तीन डान्स होते.
I lawns book होते.
ते आम्हाला इतकं आड्या तेवढ्यात नाही कळत बाई. आम्ही लय दिसा म्हणजे आम्ही जुने माणसं आहे.
हा, आमच्या लग्नात फाटके मंडप होते बाई.
पाहुणा, एकच मुलगी नाही एकच मुलगा आहे मला. फार उच्च घराणा आहे माझा. हम दो हमारे दो. एकच मुलगी नाही एकच मुलगा आहे.
एक मुलगी असं आहे का?
आणि एक मुलगा आहे.
त्या मुलाचे पेढे नाही दिले बरं का बाई?
I!
Average घेऊन येते म्हणले, आणले नाही तो.
देणारी ना देणारी पाहुणे तुम्हाला.
हा.
फार उच्च घराणा आहे आमचा.
उंच घराणा.
ही माझी मुलगी कवा झाली माहितीये का?
हा. कधी?
नवरा मेल्यावर 4 वर्षांनी.
वा, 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 तुमच्या घराला घराला मिळा बरं का.
आवूंच्या घरा नाही पाहुणांचा अख्खा बीड जिल्ह्यामध्ये कुणी नाच करत नाही.
नवरा मेल्यावर 4 वर्षांनी पोरगी झाली ती.
ही माझी मुलगी आणि हो माझा मुलगा.
हे इकडं मुलगा.
हो माझा मुलगा कवा झाला माहितीये का?
कधी झाला?
लग्नाच्या आधी 3 वर्षांनी.
वा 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 वा, तुमच्या घराला
तुमचा चांगला खा.